नमस्कार मित्रांनो अजून हा माझा एक नवीन व्हिडिओ हो। बीड आता विधानसभेची जी निवडणूक पार पडली त्यामध्ये मला बंदोबस्त लावण्यात आला होता परळी या ठिकाणी परळी या ठिकाणी मला बंदोबस्त लावण्यात आला होता आणि त्या दिवशी रात्री होती ज्या ठिकाणी पेट्या येणार होत्या पेट्या येणार होत्या त्या ठिकाणी मग मला अचानक बदललं मित्रांनो रात्रीतून कारण त्यांना समजलं की हे जे आहेत कासले साहेब ते ट्रॅफिकला होते आणि हे वाल्मिक कराड आणि धनंजय मुंडेच्या यांनी काही गाड्या पकडून कारवाई कारवाई तर करूच दिली नाही आमच्या पीआयने पण गाड्या पकडत होतो मी आणि त्यांना आढळत होतो तर त्यांच्या लक्षात आलं की हे हास तो कसले याला या ठिकाणी ठेवलं नाही पाहिजे ज्या ठिकाणी पेट येणार होते त्या ठिकाणी मला मित्रांनो बदललं आणि मला सांगितलं की तुम्हाला ड्युटी नाहीये मी म्हणलं का सर बंदोबस्तर फार कमी आहे लोक तर आपण इकडून तिकडून बोलवलेत ते म्हणले नाही तुम्ही रिझर्व्हर असाल तुम्हाला ड्युटी लावण्यात आली नाही मी सगळ्यांना विचारपूस केली का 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 नाही मला ड्युटी लावली मला वेगळं वाटायला लागलं सगळ्यांमध्ये सगळेजण ड्युटी करायला लागले मला वेगळं मग दुपारचे बारा वाजले मित्रांनो आणि मग बारा वाजताना एक माझे मित्र आले आणि त्यांनी मला गाडीत म्हणले चला आपण जाऊ जेवायला वगैरे त्याच्या आधी एक गोष्ट घडली मित्रांनो त्याच दिवशी माझ्या अकाउंट वरती दहा लाख रुपये आले संत बाळू मामा कन्स्ट्रक्शन या अकाउंटहून माझं जे अकाउंट आहे पगाराचं अकाउंट रणजित गंगाधर कासले अॅक्सिस बँक मी नंबर बी देतो त्या अकाउंट वर त्याच दिवशी दहा लाख रुपये आले का आले दहा लाख रुपये याचा शोध लावायचा माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी का आले दहा लाख रुपये माझे त्याच दिवशी आणि मला एवढा बंदोबस्त कमी असताना का ड्युटी नाही लावली आणि त्या दिवशीचं मला लोकेशन यांनी माझं लोकेशन काढायचं मला करमाळा करमाळापर्यंत यांनी घेऊन गेले मला बार्शीपर्यंत पर्यंत त्या ठिकाणी मी या चार लोकांच्या पाया पडलो की मला सोडून द्या त्यावेळेस मग माझ्या जवळच्या एका मित्राला फोन केला आणि मी त्या ठिकाणी म्हणलं अरे बाबा मला वाचव आणि मग तो त्याच्या घरी घेऊन गेला आणि ह्याचा ह्याचा पण शोध लागला पाहिजे मित्रांनो ही बीड जिल्हा नुसता दहशत करणारा जिल्हा आहे मित्रांनो चला अजून भरपूर पोस्ट येतील आता ह्याचा शोध लागला पाहिजे मित्रांनो